Shivaji महाराज की जय छत्रपति शिवमती स्नेहाबाई शेडके अध्यक्ष धिजव ब्रिगेड यांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमेला माल्यार्पण करावं यानंतर शिवसेने ठाकरे अध्यक्ष संभाजी ब्रिगेट शाखा दामणगरे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा दुणा। दुणा। गे गे ना आरन करें प यानंतर यान सुरितजी ठाकरे अध्यक्ष संभाजी ब्रिगेड तालुका धामंद रेल्वे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी जिजाऊंच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं सोबतच अध्यक्ष शिवश्री विराजी जाधव अध्यक्ष राष्ट्रमाता झिजव कर्मचारी सहकारी पतसंस्था धामदार रजे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी जिजाऊ मातेच्या या प्रतिभेला या ठिकाणी माल्या अर्पण करून या ठिकाणी शिवस्वागत करावं अपने <laughs> तो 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 नहीं है। वो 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 या ठिकाणी या या रथयात्रेचे जे नेतृत्व करत आहे शिवश्री सौरभदा खेडकर सौरभदा खेडकर यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं प्रमुख पाहुण्याचं ग्रहण करावं या ठिकाणी उपस्थित शिवप्रेमींना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्या मेट्रोम बसून घ्यायचं आहे त्या ठिकाणी समोर जी रथयात्रा आहे त्या रथयात्रेतल्या जिजांच्या प्रतिमेचा सोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कर्मचारी सहकारी संघटना प्राध्यापक गौतमजी संकाळे सर प्राध्यापक पाटील सर यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी जिजामच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं सोबत जीवक सामाजिक व सांस्कृतिक प्रबोधन संघटना दामंगा रेल्वे प्राध्यापक हातेकर सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा जिजामच्या प्रतिमेचं या ठिकाणी हार करून करून शिवस्वागत करावं कार्याध्यक्ष शिवश्री कडूसाहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं अतिथीचं स्थान ग्रहण करावं यानंतर महात्मा फुले बहुउद्देश संघटनेचे अध्यक्ष गजाननजी चौधरी यांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊच्या प्रतिमेला माल्यार्पण करावे माजी सैनिक संघटनेचे प्रमुख शिवश्री दिलीपजी दगडकर श्रीमती शारदाताई जयस्वाल यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊ मात्यांच्या प्रतिमेचं पूजन करावं माल्यार्पण करावं सर्वांनी सर्वांना विनंती आहे की या ठिकाणी खाली बसून यायचं आहे सोबत सार्वजनिक शिवजयंती उत्सव स्वरूपीचे प्रमुख अतुल भाऊ घोगे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं बामसेब बामसे प्रमुख श्री पक्ष साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी जिजाऊच्या प्रतिमेला प्रथमेश या ठिकाणी माल्यार्पण करावं पूजन करावं भारत मुक्ती मोर्चाचे प्रमुख साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी जिजाऊच्या प्रतिमेला माल्यार्पण करावं नौराजा अब्ल कलाम आझाद सामाजिक संघटनेचे प्रमुख हाफिज भाई आणि सबन गजी यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी हिजामच्या प्रतिमेला पुष्पार्पण करावं सोबतच प्रमुख समाज संघटनेचे प्रमुख दत्ताजी पिकार जयंतशी मालेदार यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी धनगर समाज समाज संघटना शिवसेना गाडवी साहेब मंडले साहेब यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी प्रतिभेचं माल्यार्पण करावं